आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज शाकंभरी नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आज दुर्गाष्टमी होती. तर आपल्याला या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये म्हणजे शाकंभरी पौर्णिमेपर्यंत रोज आपल्या देवघरामध्ये एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये जर खूप अडचणी असतील किंवा एखादी इच्छा आहे तुमची खूप दिवसापासून, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आहे. तर बघा, आपल्या कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घराच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर असणं हे खूप गरजेचं असतं. तुम्ही कितीही बाकीच्या सेवा करा, उपाय करा, पण जर तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करत नसाल तर कशालाच अर्थ उरत नाही. आणि मग आपण म्हणतो आम्ही खूप उपाय करतोय, सगळं आम्ही देवाचं व्यवस्थित करतो, पण कुठेतरी तुमची कुलदेवीची सेवा तर राहत नाही ना, हे तुम्ही बघितलं पाहिजे. आता बघा, शाकंभरी नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती रोज शाकंभरी पौर्णिमेपर्यंत या नवरात्रामध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. कुलदेवीच्या मूर्तीसमोर, टाकासमोर, फोटोसमोर तुम्ही ही ठेवू शकता किंवा कुलदेवीचा टाक, मूर्ती, फोटो काहीही नाही तरी देखील तुम्ही कुलदेवीचं तुमच्या स्मरण करून ही वस्तू आवर्जून ठेवायची आहे. बघा, शाकंभरी नवरात्र उत्सव म्हणजेच काय, तर शाकंभरी देवी म्हणजे अन्नधान्याची देवी असं म्हटलं जातं आणि शाकंभरी देवी म्हणजेच आई जगदंबेचं रूप आहे. त्यामुळे या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. शारदीय नवरात्र असेल किंवा चैत्र नवरात्र असतं, त्यामध्ये आपण कुलदेवीची सेवा ही करतोच आणि या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये पण आपल्याला आवर्जून ही सेवा करायची आहे, हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, पण बघा, तुमच्या आयुष्यामधले जे काही कष्ट किंवा जे काही त्रास आहेत, अडचणी आहेत, तर त्या सगळे दूर होतात. काहीतरी तुम्हाला चांगला मार्ग नक्कीच मिळणार, ज्याची तुम्ही कधीच अपेक्षा केलेली नाही आहे, अशा काही सकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतील. त्यामुळे अवश्य तुम्ही ही वस्तू देवघरामध्ये ठेवायची आहे. तुम्ही जरी उशिरा व्हिडिओ बघितलेला असेल तरी देखील ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही ही वस्तू देवघरामध्ये ठेवायला सुरुवात करा. आता बघा, ही वस्तू कुठली आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी आता हे नवरात्र उत्सव सुरू आहे, यामध्ये काही गोष्टी आपण पाळायच्यात. शक्यतो घरामध्ये मांसाहार करू नका.
मांसाहार आपण इतर वेळी करतो, पण बघा अशा शुभ दिवसांमध्ये नवरात्र उत्सवामध्ये मांसाहार आपण के करायचा नाही. त्याचबरोबर सात्विक आहाराचं आपण सेवन करायचं आहे. मंगल कलश जर तुम्ही स्थापन केलेला नसेल तर अवश्य देवघरामध्ये मंगल कलश स्थापन करा. तुम्ही या नवरात्रोत्सवामध्ये कधीही करू शकता. सगळे नवरात्रातले दिवस हे खूप शुभ असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहाल तेव्हा मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरात करा. एक तांब्या घ्या, तांब्याचा घ्या किंवा स्टीलचा घ्या, पाणी भरा, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी, विड्याची पाच पानं किंवा आंब्याची पाच पानं घेऊन श्रीफळ ठेवा आणि एका डिशमध्ये तांदूळ घेऊन त्या तांदळावर तुम्ही मंगल कलशाची स्थापना आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून करायचे आहे. ज्या घरामध्ये अशा प्रकारे मंगल कलश असतो तिथे कुलदेवीचा आशीर्वाद हा नेहमी असतो. एक आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण हा मंगल कलश स्थापन करत असतो. त्यामुळे सगळ्यांनी अशा प्रकारे देवघरामध्ये मंगल कलश हा स्थापन करा. तुम्ही उद्या देखील करू शकता. जेव्हा कधी तुम्ही या शाकंभरी पौर्णिमेपर्यंत हा व्हिडिओ बघाल त्या दिवशी तुम्ही करू शकता. अगदी शाकंभरी पौर्णिमेला केला मंगल कलश स्थापन तरीही काहीही हरकत नाही. त्याचबरोबर या नवरात्र उत्सवामध्ये आता बघा शाकंभरी पौर्णिमेपर्यंत रोज तुम्ही एक दुधाचा दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही देवघरामध्ये ठेवायचा आहे. काहीही करणं जमलं नाही, समजा तुम्ही जॉबला आहात, तुमच्या मागे व्याप आहेत भरपूर, नाही जमत आहे नैवेद्य रोज करायला, फक्त खडी साखरेचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. जे काही तुम्ही भाजीपोळी कराल त्याचा नैवेद्य एक पाच दहा मिनटं ताट ते ठेवा, नंतर तुम्ही ते स्वतः घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही या गोष्टी करायच्यात. रोज तुम्हाला संध्याकाळी सकाळी देवीची आरती म्हणायची आहे, म्हणजे तुमच्या कुलदेवीची जी आरती आहे ती म्हणायची आहे. कुलदेवीची आरती माहीत नसेल तर दुर्गे दुर्घटभारी ही आरती तरी सगळ्यांनी म्हणा. आधी गणपती बाप्पाची, नंतर दुर्गादेवीची आरती सकाळ संध्याकाळ तुमच्या घरामध्ये या नवरात्रीच्या दिवसामध्ये आरती झाली पाहिजे. कापूर जाळताना त्यामध्ये दोन लवंगा टाका आणि तुम्हाला अशी देवीची आरती म्हणून घ्यायची आहे. तुमच्या कुलदेवीचं स्मरण हे तुम्हाला करायचं आहे, हे लक्षात घ्या. तुळशीसमोर तुम्ही दिवा कधीच लावलेला नाही आहे आयुष्यामध्ये, कधीच तुम्ही तुळशीसमोर दिवा लावलेला नाही आहे, तर या नवरात्र उत्सवामध्ये अवश्य तुळशीसमोर दिवा लावायची सवय स्वतःला लावून घ्या. बघा घरामध्ये किती सकारात्मक बदल घडतील हे तुम्ही कधीही अपेक्षा न केलेल्या गोष्टी, खूप सुंदर गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतील. तुम्ही या गोष्टी अवश्य करायच्या आहेत.
या नवरात्रामध्ये म्हणजेच बघा शाकंभरी पौर्णिमेपर्यंत संध्याकाळी म्हणजे चार पाच नंतर पाचच्या नंतर झाडून किंवा फरशी पुसणे ही कामे करू नका. बऱ्याचशा महिलांना अशी सवय असते की संध्याकाळी अगदी सात नंतर वगैरे त्या झाडून किंवा फरशी पुसतात, पण या नवरात्रीच्या दिवसांमध्ये शाकंभरी पौर्णिमेपर्यंत ही आपल्याला चूक करायची नाही आहे. बघा संध्याकाळच्या वेळेला जेव्हा आपण झाडून काढतो, केर कचरा काढून तो बाहेर फेकून देतो, तेव्हा आपली स्वतःची घरातली लक्ष्मी आपण फेकल्यासारखी असते. त्यामुळे ही चूक महिलांनी करू नका. तुम्ही एका बाजूला ते लावून ठेवा, घरातच ठेवा. तो केर कचरा जर काढलेला असेल तर पण फेकून देऊ नका बाहेर, हे लक्षात घ्या. कोणी सवाशीण स्त्री महिला तुमच्या घरी आली तर तिची ओटी अवश्य भरा, खणा नारळाने ओटी भरा. कोणी कुमारिका मुलगी आली तर अवश्य तिला काहीतरी गोड पदार्थ खायला द्या, एखादी भेटवस्तू द्या. आणि हे लक्षात घ्या, तुम्ही अवश्य एक मेहंदीचा कोन तरी त्या सवाशीण महिलेला किंवा त्या कुमारिका मुलीला द्या. काही बाकी देणं जमलं नाही तर एक मेहंदीचा कोन तुम्ही अवश्य तिला द्या किंवा ज्या टिकल्या असतात त्यांचं पाकिट तुम्ही द्या. तर अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. आता बघूया की आपल्या देवघरामध्ये आपल्याला रोज सकाळी कुठली वस्तू ठेवायची आहे. तर आपल्याला बघा शाकंभरी पौर्णिमेपर्यंत आपले आपली जी नित्यदेवपूजा आहे ती रोज करायची आहे. इतर दिवशी तुम्हाला जमत नसेल तरी या दिवसांमध्ये शाकंभरी पौर्णिमेपर्यंत तुम्ही वेळ काढा आणि अवश्य रोज देवपूजा ही झाली पाहिजे, रोज आरती झाली पाहिजे देवीची, असं तुम्ही स्वतःला एक नियम ठरवून घ्या. आणि आपल्याला ही वस्तू देवघरामध्ये ठेवायची आहे. आपल्या कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल तर तिथे समोर ठेवा. कुलदेवीचा फोटो, मूर्ती, टाक नाही तर तुम्ही लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवा. तुमच्या कुलदेवीचं स्मरण करून ती वस्तू तुम्ही तिथे ठेवायची आहे. तर बघा मी तीन वस्तू सांगते, त्यातल्या जर जमल्या तर तुम्ही तीनही ठेवा, नाही जमल्या तर तुम्ही कुठलीही एक किंवा दोन ठेवल्या तरीही चालतील. तर पहिली वस्तू आहे ते म्हणजे गजरा. गजरा हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे बघा अवश्य तुम्ही गजरा किंवा शेवंतीची जी वेणी असते, शेवंतीच्या फुलांची, ती अवश्य तुम्ही कुलदेवीला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर जे कमळाचं फूल असतं ते जर तुम्हाला या नवरात्र उत्सवामध्ये शाकंभरी पौर्णिमेपर्यंत मिळालं, अवश्य तुम्ही कमळाचं फूल, गजरा या गोष्टी देवीला तुम्ही अर्पण करायच्या आहेत. ह्या देवीला अत्यंत प्रिय अशा वस्तू आहेत. नवरात्रोत्सवामध्ये एकदा जरी तुम्हाला असं कमळाचं फूल मिळालं तरी ते तुम्ही अर्पण करा. रोज मिळणं जरासं कठीण असतं. त्यामुळे एकदा कधी मिळालं तुम्हाला किंवा जेवढ्या दिवस मिळते तेवढ्या दिवस तरी ते अर्पण करा आणि गजरा तुम्हाला अवश्य अर्पण करायचा आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला वाटीमध्ये फुटाणे घ्यायचे आहेत, त्यावरती बत्तासा ठेवायचा आहे. जो पांढऱ्या कलरचा बत्तासा असतो तो ठेवायचा आहे. बत्तासा नाहीच मिळाला तर त्यावर तुम्ही गुळाचा खडा ठेवा आणि असा हा नैवेद्य तुम्हाला सकाळी देवीला दाखवायचा आहे. आता या वस्तू सकाळीच ठेवणं नाही जमलं तर दिवसभरात तुम्ही स कधीही ठेवू शकता, अगदी संध्याकाळी ठेवल्या तरी चालेल. आणि तो जो फुटाण्याचा, गुळाचा किंवा बत्तासाचा जो नैवेद्य आपण ठेवला आहे तो तुम्ही आरती वगैरे झाली तुमची किंवा काही वेळाने घरातील सगळ्या सदस्यांना प्रसाद म्हणून खायला द्यायचा आहे. तर ही वस्तू तुम्ही अवश्य ठेवायची आहे. पहिली मी सांगितली गजरा किंवा मग कमळाचं फूल किंवा शेवंतीची वेणी. दुसरी म्हणजे बत्तासा आणि फुटाणे किंवा गूळ हे ठेवायचं आहे. म्हणजे फुटाण्यावर बत्तासा किंवा मग गूळ ठेवायचा आहे. आणि तिसरी वस्तू आहे ती म्हणजे तांबूल, म्हणजेच पानाचा गोड विडा, जो देवी आईला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे बघा तुम्ही असा पानाचा गोड विडा स्वतःच स्वतः तयार करा. बघा दोन विड्याची पानं घ्या, त्यामध्ये दोन लवंगा, त्याचबरोबर थोडीशी सुपारी ठेवा, वेलची ठेवा, खडीसाखर नाही तर गुलकंद त्यामध्ये टाका आणि असा जो विडा आहे त्याला लवंग खोचायची आणि हा विडा तुम्ही देवघरामध्ये ठेवायचा. काही वेळाने हा जो विडा आहे तो घरातील सगळ्यांनी खायचा. बघा अशा प्रकारे तुम्ही हा जो विडा आहे तर तो रोज ठेवू शकता किंवा ज्या दिवशी तुम्हाला जमेल त्या दिवशी तरी तुम्ही शाकंभरी पौर्णिमेपर्यंत हा ठेवायचा आहे. तर बघा या तीन चार वस्तू मी सांगितलेल्या आहे, त्यातील जमतील तेवढ्या तुम्ही रोज तुमच्या कुलदेवीसमोर तुमच्या देवघरामध्ये या वस्तू ठेवायच्या आहेत. यापैकी जर तुम्हाला एखादीच जमत असेल ठेवायला तर एक तरी ठेवा, पण अवश्य ठेवा. शाकंभरी पौर्णिमेपर्यंत या नवरात्रोत्सवामध्ये अवश्य या वस्तू तुम्ही ठेवा. बघा यामुळे नक्कीच आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते आणि नक्कीच तिचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे सगळ्यांनी या वस्तू जमतील तेवढ्या वस्तू आपल्या देवघरामध्ये कुलदेवीसमोर ठेवायच्या आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा जो उपाय आहे तो कळेल.